नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R R B J E भरती दोन हजार पंचवीस याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, या मध्य माध्यमातून आपण भारतीय रेल्वेमध्ये नोकरी मिळण्याची सुवर्ण संधी मिळवणार आहात. या भरतीमध्ये भारतीय रेल्वेतील तांत्रिक उमेदवारासाठी ज्या मुलांचे बॅकग्राऊंड इंजिनिअरिंग, सायन्स असेल अशा विद्यार्थ्यांनी इथं महत्त्व मिळणार आहे. त्याचबरोबर भारतीय रेल्वेतून आपल्या स्थिर सरकारी नोकरी आणि देशभरात फिरण्याची सुद्धा सुवर्ण संधी मिळणार आहे. तर आता बघा, व्हिडिओला सुरुवात करूया आणि पदे काय आहेत ही आपण पाहूया. सर्वात पहिले तर पद देण्यात आलं आहे ज्युनियर इंजिनियर जे ई. दोन नंबरचे इथं पद देण्यात आलं आहे डेपो मटेरियल सुपरिटेंडंट, केमिकल आणि मेट्रोलॉजिकल असिस्टंट असे हे तीन नंबरचं पद आहे. टोटल बघा दोन हजार पाचशे सत्तर इथं जागा भरण्यासाठी इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. तर बघा, पहिलं पद ज्युनियर इंजिनियर, डेपो मटेरियल आणि केमिकल मेट्रोलॉजिकल असिस्टंट अशी दोन हजार पाचशे सत्तर इथं पदे भरण्यात येणार आहेत, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता बघा, यानंतर जर आपण बघितलं शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे. आता ज्युनियर इंजिनियर जे ई मान्यताप्राप्त संस्थेतून इंजिनिअरिंग डिप्लोमा आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तर बघा, इथं आपण फक्त डिप्लोमा जर केला असेल तरीसुद्धा आपल्याला सुवर्ण संधी मिळणार आहे. आता डिप्लोमा कोणत्या शाखेतून आपण केलेला असावा, एकतर mechanical, electrical, electronics, civil, production, automobile, computer science, I T, communication, instrumentation, मॅथमॅ mechatronics असे वेगवेगळे इथं आपण बघितलं तर प्रकार इथं देण्यात आलेले आहेत. कोणताही यातला एक जर आपण डिप्लोमा केला असेल तर आपल्या इथं सुवर्ण संधी मिळणार आहे. आता यानंतर दुसरं जे पद आहे डेपो मटेरियल सुपरिटेंडंट, यामध्ये बघा कोणत्याही शाखेतील इंजिनिअरिंग डिप्लोमा आपल्याला असणं आवश्यक आहे. इथं पण सेमच आहे, जशी इथं पात्रता आहे तशी सेम इथं खाली पण आहे. आता तिसरं पद काय आहे तर केमिकल मेट्रोलॉजिकल असिस्टंट, यासाठी बी एस सी फिजिक्स किंवा केमिस्ट्री पंचेचाळीस टक्के गुणासह असणं आपल्याकडे आवश्यक आहे. तरच आपल्याला ह्या तिसऱ्या पदासाठी केमिकल आणि मेट्रोलॉजिकल असिस्टंटसाठी आपल्याला अर्ज करता येणार आहे, याची नोंद घ्यायचं आहे. जसं मी ऑलरेडी सांगितलं, टेक्निकल ज्यांनी सायन्स केले अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी आहे किंवा डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना पण सुवर्णसंधी आहे. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे वयोमर्यादा काय आहे. तर अर्ज करत असताना बघा इथं वयोमर्यादा काय दिल्या, किमान वय अठरा ते अडतीस वर्ष इथं ठे-, सॉरी अठरा ते तेहतीस वर्ष इथं ठेवण्यात आलेलं आहे. आरक्षणाच्या नियमानुसार एस सी एस टींना पाच तर ओबीसींना तीन वर्षाची इथं सूट दिली जाणार आहे. किमान वय आपलं अठरा वर्ष असावं, म्हणजे आपण दहावीनंतर डिप्लोमा दोन वर्षाचा केला असेल किंवा तीन वर्षात तर आपली इथं अठरा वर्ष पूर्ण होतात आणि कमाल वय तेहतीस वर्ष इथं ठेवण्यात आलेलं आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्यानंतर आता बघा अर्ज फी ॲप्लिकेशन कसं करायचं आहे, तर general O B C E W एससाठी पाचशे रुपये, S C S T ex serviceman E B C महिला ट्रान्सजेंडरसाठी दोनशे पन्नास रुपये ते फी ठेवण्यात आलेली आहे. महत्त्वाच्या तारखा काय आहेत, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ठेवण्यात आलेली आहे. परीक्षेची तारीख काय नंतर जाहीर केली जाईल. परीक्षेची तारीख अद्याप दिलेली नसून ही जी प्रक्रिया आहे ती लांब चालणारी प्रक्रिया असून याची तारीख आता आपल्याला ईमेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा एस एम एसच्या माध्यमातून कळवली जाणार आहे. तर मित्रांनो बघा, ही होती आजच्या भरती संदर्भात जे ई भारतीय रेल्वेमध्ये इंजिनियर पदाची भरती. तिला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी आपल्याला इथं वेबसाईट दिली आहे W W dot R R B Mumbai dot G O V dot in या वेबसाईटला आपण इथं व्हिजिटसुद्धा करू शकता. या वेबसाईटला आपण व्हिजिट करायची, याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्यासाठी देत आहे. तर मित्रांनो, ज्या संदर्भात काही प्रश्न, शंका असेल जरूर आम्हाला कमेंट करून कळवा आणि नक्की तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करत असताना काही प्रॉब्लेम आले, शंका आली तर जरूर आम्हाला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.